सकाळी सकाळी आलो आम्ही, तोंड नाही धुतलं काही नाही, नदी टीचरच नाही आल्या. काय रे बाबू? हा, टीचर नाही, ते प्रॅक्टिससाठी बोलावलं आहे, त्यांचा डॅन्स आहे. तर आधी टीचरच हजर नाही आहे आणि मला जायचं होतं कामावर. आता या टीचर नाही आल्या म्हणून यांना सोडून जाता नाही येत, म्हणून याच्याजवळ थांबा लागत आता. हे माझी पोरगी आहे आणि वेदू मस्त आराम करीन आता 3 दिवस, काऊन की वेदूनं कोण्या पार्टिसिपेशनमध्ये काय भागच नाही घेतला की नाही, म्हणून त्याला सुट्टी आहे. नाही तर तोही आला असता सकाळी सकाळी आधी प्रॅक्टिससाठी. कोणत्या गाण्यावर डान्स आहे तुमचा? हा,
आरंभ है प्रचंड.
आणि तुझा का बेटा? तुझा? आपण आलो सकाळी येते, पण काही टीचरचा पता नाही, काही नाही. तो टेस्ट चालू आहे बनवणं. तुमचा डान्स कधी आहे? उद्या? उद्या आहे का? दोघींचा उद्या आहे का? अच्छा. आता येऊ राहिले सारे स्टुडंट. उद्या किती वाजता दिला आहे तुझ्या डॅन्सचा टायमिंग?
दाखवा 9ला झालेला आहे.
वेदूला सुट्टी आहे मग आता 3 दिवस.
4 दिवस आहे.
हां.
4 दिवस आहे.
साऱ्या काळ्या घेऊन आल्या बाबा. कोणता डॅन्स करतात काय माहीत, काळ्यावर का मारतात लोकाले काळ्या घेऊन. आणि टेज चालू आहे. उद्या आता आम्ही येणार आहोत. टेज चालू आहे. हा टेजचा चालू आहे. खूप मोठी गॅदरिंग आहे.
झाले ते तिथं.
चला, प्रिन्सिपलची गाडी आली आहे आता. चला, टेन्शन नाही, आता मी जातो. म्हणतो मग भेटून देऊ का, का जाऊ मी आता? हा.
जा ना.
जाऊ का मी?
जा ना, लेकरं आहे तिथं.
बरं बरं, मला फोन करतो मग, पप्पाला फोन करतो.
कोणाच्या फोन करू?
कोणाला कोण्या अंकलले फोन मागायचा, पप्पाले फोन लावेलो. एवढे तू शाळेत जातो, एवढं तर तुला समजायला पाहिजे.
कधी लावू मग?
अरे, काही असं प्रॉब्लेम आला तर फोन लावजो. हां, तसं मी येतो 10, 10:30 वाजेपर्यंत वापस येतो. अन कुठे भेटसान मला? आधीच भेटजा बा, आधीच भेटतो.
तर ही बघा, शाळा आहे खूप लांब आणि हे शाळेवाले हरवर्षी कोणत्या ना कोणत्या मैदानात गॅदरिंगचा कार्यक्रम करतात, काऊन की शाळेपाशी कार पार्किंगचे खूप वांदे असतात आणि एवढी मोठी पब्लिक येते की भरपूर पब्लिक येते डान्स बघायसाठी.
चला, सोडला आता जानूसाठी. जानूले आता हे वसंत देसाई स्टेडियम आहे, आधी ते प्रॅक्टिससाठी बोलावलेलं आहे. उद्या त्यांचा डान्स होणार आहे आणि आमची गाडी लागेल आहे नक्की. आता आता मला अर्जंटली जालात, कामं धंदे करलात बावा. हे गाडी आमची.
जानूला सोडून चाललो आता मी कामावर. हे आमच्या अकोल्याचं फेमस टावर. आता 10 वाजता तिला घ्यायला येईल आणि उद्या नक्की तिचा डॅन्स बघायसाठी येता. आम्ही ब्लॉगमध्ये टाकणार आहोत तिचा डॅन्स. खूप बढिया डॅन्स होणार आहे आणि भरपूर पब्लिक येणार आहे. म्हणून ते हरवर्षी कोणत्या ना कोणत्या मैदानात कार्यक्रम करतात, काऊन की एवढ्या भरपूर कारा येतील की गाड्या येतील की त्यांना पार्किंगचे खूप वांदे होतात, म्हणून ते हरवर्षी मैदानातच घेतात. चला, बाय.